नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी सुक्या कर्दीची भाजी कशी केली ते तुम्हाला दाखवते करून. तर त्याच्यासाठी मी ही सुकी कर्दी घेतली आहे. तर ती मी कशी साफ केली ती सांगते तुम्हाला. तर तिच्या सुक्या कर्दीचं पुढचं डोकं आहे ना, ते डोकं काढायचं, त्याच्याखालचे ते पाय, छोटे पाय आहेत ते तोडायचे आणि शेपटीकडचा भाग तोडायचा. आणि मला छोटे तुकडे हवे आहेत म्हणून मी त्याचे मधून पण 2 तुकडे केलेत. आणि अशा प्रकारे मी ही सगळी कर्दी आधी साफ करून घेतले, फक्त हे 2 तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले होते. आता ती आपण एका पातेल्यामध्ये मी घेतली आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं आहे आणि गरम पाणी घालून ती आपल्याला 15 मिनटं अशीच भिजत ठेवायची आहे. आता 15 मिनिटांनी मी ती स्वच्छ अशी 2-4 पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, आता ती मी धुवून घेतली. आता मी भांड्यामध्ये तेल टाकलं आणि त्या तेलामध्ये बारीक कापून कढीपत्ता टाकला आणि एक हिरवी मिरची बारीक कापून टाकली होती. आणि आता त्याच्यामध्ये मी मीडियम साईजचे 3 कांदे घेतले होते, ते बारीक कापून ते परतवून घेतलेत. आणि आता त्याच्यात अर्धा चमचा मी आलं टाकलं आणि तेही परतवून घेतलं. आणि मग 2 टोमॅटो कापले होते ते पण टाकून त्याच्यात मीठ टाकून टोमॅटो आणि छान असे परतवून घेतलं ते आणि टोमॅटो शिजवून घेतले आहेत. आता आपले टोमॅटो छान मऊ शिजले आहेत. आता मी त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालते आणि 2 चमचे आमचा घरगुती मालवणी मसाला घालून ते परतवून घेते आणि थोडी कोथिंबीर पण घालते त्याच्यामध्ये. आणि आता ते सगळं परतवून तो मसाला सगळा मी भाजून घेतला. आता त्याच्यामध्ये मी ही धुवून ठेवलेली कर्दी आहे ती कर्दी त्याच्यामध्ये घालून ती अशी परतवून घेते, पूर्ण मसाला त्याला लावून घेते. आणि मग वरती अर्धा ग्लास गरम पाणी घालून आता ती भाजी आपण कर्दी शिजायला ठेवूया. झाकण ठेवून आता मी ती 10 मिनटं शिजायला ठेवते. आता 10 मिनिटांनी पुन्हा झाकण काढून ती परतवून घेतली. हे बघा, अशा प्रकारे आता ती ती परतवून झाली. आता त्याच्यामध्ये मी हे 3 कोकम आमसुलं घातली आहेत आणि आता भाजी आपली शिजत आलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलं आणि परतवून घेतलं, सगळं पाणी त्यातलं सुकवून घेतलं आहे. आणि अशा प्रकारे आपली ही सुकी करदीची भाजी तयार झाली. चला काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून त्याच्यावरती मी कोथिंबीरने गार्निश केली. Thank you.